रोड म्हणतो, त्या डांबरी रोडमध्ये तीन इंचीची, त्या डांबरी रोडमध्ये तीन इंचचं वरती डांबरी रोड आणि खाली इंचीची पीसीसी म्हणजे खडी जीएसटी जे जीएसबी जे खडी वगैरे टाकून आतून एक लेवल करतो, बरोबर. जिथं खड्डा असेल त्या खड्ड्याला एक लेवल करून आपण ते बिल देतो. तर तुम्हाला सांगतो की आनंदनगर हे असं खालीवर आहे रस्ता, का-, कारण एक सारखा नाहीये. बिल देताना त्यांनी एक संकट दिलं असं बिल, म्हणजे ते बिल देताना खालचं चार इंचचं दिलं जीएसबी आणि वरचं तीन इंचचं बिल दिलंय. आता त्याचा फोटो पण दाखव, माझ्याकडे फोटो पण आहे त्याला आणि व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, दाखव जरा मित्र, फोटो फोटो कलर फोटो रोडचा. तर तो बिल, ते बिल क-, जवळजवळ एकोणीस लाखाचं बिल आहे. हे बघा, हे बघा, हे तुमच्या लक्षात येईल की दीड इंचचा तिथं डांब रोड गेलेला आहे आणि हा पूर्णपणे केलेला नाही त्यांनी, फक्त पॅच वर्क केलेला आहे आणि हा दुसऱ्या का तिसऱ्या महिन्यात ते उकळून गेलेला आहे. बरं, हे झालं. हे झाल्यानंतर परत त्यांनी काय केलं, डांबर रोड करताना, डांबर रोड करताना आपले चेंबर असे जे चेंबर असतात ते मध्ये येतात. जर चेंबर समजा खाली गेले तर त्याला आपण तोडून वरती घेतो. तर वरती घेताना संपूर्ण चेंबर तर तोडत नाही आपण. त्यांनी काय केलं की जवळजवळ खालचे संपूर्ण चेंबर त्या ठेकेदाराला दिले. असे जवळजवळ एक नाहीये, म्हणजे तेरा ठेकेदार आहेत आपल्याकडे. म्हणजे आता मला माहितीनुसार त्या ठेकेदारांमध्ये संपूर्ण असे कामं त्यांनी चुकीची केली. बरं, हे करत असताना होल चेंबर हे कोण करतं तुम्हाला माहिती आहे का? त्याला एक अलग डिपार्टमेंट आहे, ड्रेनेजचं डिपार्टमेंट आहे, की ड्रेनेजचं डिपार्टमेंट हे काम करतं, कारण त्यांना त्यांचं बजेट आपल्या महानगरपालिकेकडनं अलग दिलेलं असतं आणि ड्रेनेजचं हे डिपार्टमेंट हे काम करतं. आणि झोनुपी स्थापत्यामध्ये हे त्यांनी टोटल खालचं वरचं बिल टोटल त्यांना दिलं. बरं, हे देत असताना त्यांनी गंमत काय केली की हे बिल आता समजा इथे एक जिम आहे, जिमचं नाव काय रे बाबा, लहुजी वस्ताद साळवे. लहुजी वस्ताद साळवेंच्या जिमच्या समोरचे तेरा चेंबरचं काम त्यांनी दिलं पहिल्या आरे बिलमध्ये, आणि दुसऱ्या आरे बिलमध्ये त्यांच्या घरासमोर जो राहतो तो व्यक्ती, त्याचं नाव काय रे बाबा, परमेश्वर डोलारे, त्यांच्या घरासमोर राहतो. हा, हे राम, हे लहुजी वस्ताद जिम आणि या समोर हे रामेश्वर डोलारे. दुसऱ्या बिलमध्ये यांनी रामेश्वर डोलारे म्हणून, हॅलो.